वोट चोर, वोट चोर, वोट चोर गद्दी छोड निषेध कार्यक्रमामध्ये उपस्थित महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, माजी मंत्री विजय वडेट्टीवार साहेब, माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब, ज्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये एका ग्रामपंचायतच्या सदस्याला, उपसरपंचाला लोकसभेच्या उमेदवारी देण्याचा धाडस दाखवला आणि आर एस एसच्या गळावर काँग्रेसच्या झेंडा फडकून दाखवला, असे माननीय सुनील बाबू केदार साहेब, आमचे नेते मित्र माजी मंत्री सतेज पाटील साहेब, आमचे सहकारी चंद्रपूरचे बुलंद आवाज प्रतिभाताई धानोरकर, अमरावतीचे ज्यांना अमरावतीचे खासदार ताई एवढे फेमस आहे आमच्या लोकसभेमध्ये, ते आमचे काँग्रेसचे सांसद आम्हाला सांगतात अमरावतीचा आपण केवढा मोठा विजय केलेला आहे, त्याच्यावरून आपल्याला माहीत पडते की अमरावतीचा विजय हा कसा ऐतिहासिक आहे. असे बलवंत भाऊ वानखडे साहेब, आमचे भंडारा गोंदियाचे सांसद प्रशांत भाऊ पडोळे साहेब, ज्यांनी एक हाती धुरा लोकसभेमध्ये सांभाळली आणि एका नटेला हरवून विजय दाखवला कसा असतं म्हणून, बाण कसा सोडला होता यशोमती ताईनं ते दाखवलेलं आहे, असे यशोमतीताई ठाकूर, आमचे माजी मंत्री ज्यांच्या नेतृत्वामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही सुनील केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करतो असे राजेंद्र मुळक साहेब, आमचे सहा जिल्ह्याचे आमदार अभिजितजी वंजारी साहेब, ज्यांनी उमरेडचा किल्ला लढवला आणि यशस्वीपणे जिंकून दाखवला असे आमचे सहकारी संजयजी मेश्राम साहेब, ए आय सीचे सेक्रेटरी आमचे मोठे बंधू प्रफुल्लभाऊ गुर्दे साहेब, प्रदेश अध्यक्ष युवक Congress शिवराजजी मोरे साहेब, या जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष अश्विनजी बैस साहेब, ज्यांनी ह्या मतदारसंघातून विधानसभा लढवली असे आमचे मोठे बंधू सुरेश भोयर साहेब, आसिफ कुरेशीजी, अनीस अहमदजी, एस क्यू जमाजी, साजाभाई, शकूरभाई, मंचकावर उपस्थित मसरामजी, आमदार साहेब, सर्व राजाभाऊ तिडके, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मी बर्वे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष कोकटेताई, माजी उपाध्यक्ष कुंदाताई राऊत, अवंतिकाताई लेकुरवाळे, मंचकावर उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, माफ कराल, बाळासाहेब थोरातांचं नाव मी घेतलेलं आहे, तुम्ही ऐकलं नसेल. आमचे प्रेरणास्थान वडेट्टीवार साहेबांचे नाव सुटलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. माजी मंत्री वडेट्टीवार साहेब, मंचकावर उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, माझ्या रामटेक लोकसभेतून आलेल्या सर्व तमाम जनतेला हात जोडून नमस्कार करतो. ह्या देशामध्ये ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यावेळेस दोनशे तीस कोटीच्या बजेट त्यावेळेसच्या सरकारने पेश केलेला होता आणि आताच्या स बजेट चौतीस लाख पॉईंट शहाण्णव लाख कोटी रुपया बजेट आहे. ह्या अशा देशाला आपण सुरुवात केलेली आहे स्वातंत्र्यानंतर आणि जे देशभक्त आज आपल्याला सांगत आहे, राष्ट्रभक्ती शिकवत आहे, ज्या परिवाराचे दोन दोन प्रधानमंत्री शहीद झालेले आहे त्यांना राष्ट्रभक्ती शिकवण्याचे काम हे नालायक सरकार आज करत आहे. किती शोकांतिका आहे. ज्यांनी संविधानाला नेहमी अपमानित केलं, ज्यांनी संविधान मानलं नाही. आमचे केदार साहेब नेहमी सांगतात की त्यावेळेचे भाषणं, ज्या वेळेस संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये ठेवलं त्यावेळेचे यांचे भाषणं काढून बघा, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर नको, त्यावेळेचे खरे खुरे भाषण आजही गुगलवर भेटतील आणि लोकसभेच्या संसदच्या लायब्ररीमध्ये भेटतील. आणि त्यावेळेस कोणी कोणी काय बोललेलं आहे, महिलांना वोटाचा अधिकार द्या नको, फक्त महिला चूल आणि मुलाकरिता आहे, हे गोलवलकरच्या बंच ऑफ थॉट्समध्ये आहे. अशी ही सरकार, ज्या मानसिकतेची सरकार आज देशामध्ये राज करत आहे, ते सरकार आम्हाला सांगते की संविधान वाचवण्याचे काम ते करत आहे. आपण सर्वांनी जे ताकद दिली, आपण सर्वांनी जे मतदान केलं लोकसभेमध्ये, तर आपण बघितलं असेल मस्तकाला संविधान पहिले लावण्यात आलेलं आहे पंतप्रधानांनी. ही ताकद आपल्या सर्वांची आहे आणि आपण सर्व संविधान रक्षक म्हणून ह्या kamthi मधून आमची विजय केला, अमरावतीतून विजय झाला, चंद्रपूरमध्ये विजय झाला, आपला आपला भंडारा गोंदियामध्ये विजय केला, पूर्व विदर्भातून आपले चार चार खासदार आपण पाठवले आणि महाराष्ट्राचा आवाज संसदेमध्ये बुलंद केला. ज्याप्रमाणे आज देशातील P S U public sector विकण्याचे काम हे देशाचे पंतप्रधान करत आहे. त्यावेळेच्या पंतप्रधान जवाहरलाल नेहरूजींनी एकशे बासष्ट पी एस यू बनवून ठेवलेले होते, ते विकण्याचे काम आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहे. त्यांना हा जवाब विचारला पाहिजे की जे आम्ही बनवलेलं आहे ते तुम्ही विकत काय आणि नवीन तुम्ही ना काय केलं, एवढा प्रश्न विचारा. धर्म सोडून बोला म्हणा, कामावर बोला, तर एकही शब्द बोलत नाही.
ज्यावेळेस तीनशे खासदार संसदेमध्ये आंदोलन करतात, इलेक्शन कमिशनवर बोलायला जातात की आमची बाजू आम्हाला मांडायला जातो, त्यावेळेस आम्हाला इलेक्शन कमिशनवर जाऊ देत नाही. कोणी साधे सुधे लोक नाही, तीनशे पेक्षा जास्त खासदार इलेक्शन कमिशनला भेटायला जात होते, त्यावेळेस आम्हाला अरेस्ट करण्याचा पाप ह्या सरकारनं केलेला आहे. जर तुम्ही इमानदार आहे, तुम्ही ना कोणताच घोळ केलेला नाही आहे, तर मग कशाची भीती आहे? जे जे प्रश्न आमचे नेते राहुल गांधीजीने उचललेले आहे त्या प्रश्नाचे उत्तर का देत नाही तुम्ही लोक? कोणत्या गोष्टीची कमी आहे तुम्ही सांगा आम्हाला, तर कोणता प्रूफ करून द्यायचे आहे? जर आमचे नेते राहुल गांधीजी खोटं बोलत असेल तर तुम्ही एफ आय आर का नाही करत आमच्यावर? आमची आम्ही फक्त चर्चा मागितली संसदेमध्ये, सर्व तेवीस दिवस संसद चालली नाही, पण सरकारने चर्चा घेतली नाही, कारण रेकॉर्डवर आले असते सर्व विषय आणि त्यांना रेकॉर्डवर आल्यावर त्या चर्चेमध्ये न्याय द्यावा लागला असता. म्हणून सरकार पळाली, पण सरकारने चर्चा घेतलेली नाही आहे. ही पळकुटी सरकार आहे, हे प्रश्नांना घाबरून राहिली, म्हणून वेगवेगळे विषय विषयांतर आणून त्यांनी डायव्हर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण यांच्या डायव्हर्शनमध्ये जायचे नाही. ज्याप्रमाणे राहुल गांधीजीने आपल्याला सांगितलेलं आहे की राहुलजीने सरकार को राहुलजीने नेहमी आपल्याला सांगितलेलं आहे कशा प्रकारे ही सरकार आम्ही विरोधात आहो, तरी ह्या सरकारला जे जे करण्यासाठी आम्ही भाग पडू ते ते करावं लागेल, हे संसदेमध्ये राहुल गांधींनी त्यावेळेस सांगितलेले आहे. त्याचे उदाहरण म्हणजे राहुल गांधीने तीन काले कानून कृषी कानून आपको वापस लेना पडेगा, ते वापस घेना घेत घेत घ्यावं लागले त्यांना. राहुल गांधी ने जाति जनगणना हम करके दिखाएंगे और आपके हाथ से करके दिखाएंगे, हे संसदमध्ये मागच्या सत्रामध्ये बोललं आणि ह्या सत्रामध्ये जाती जनगणनेवर त्यांना बिल आणावं लागला की आम्ही जाती जनगणना करू. ते देशाचे नेते राहुल गांधी जे समोर भविष्याचे विचार करून त्यांनी बोलतात की समोरच्या जनते, माझ्या भारत देशाच्या जनतेला काय काय गरज आहे त्या गरजेनुसारच बोलतात आणि ह्या सरकारला ते करायला करण्याकरता भाग पाडतात. एवढे विचार त्यांचे पुरोगामी आहे. त्यांनी सांगितलं कोरोना येत आहे, सावधान राहा, पण यांनी नम ते चीनच्या प्रधानमंत्री पंतप्रधानाला आणला आणि पूर्ण देशामध्ये कोरोना पसरवण्याचं काम केलं. त्यावेळेसही त्यांनी ऐकलं नाही आणि पूर्ण देश रोडावर. आपण बघितलं असेल कशा प्रकारे आपल्या सर्वांच्या गती झालेल्या आहे. ज्या ज्या वेळेस राहुलजीने सांगितलं की ही सरकार चुकत आहे, ही सरकार फक्त अदानी आणि अंबानीला प्रोटेक्शन करत आहे, त्या त्यावेळेस आपण बघितलं असेल सात ऑगस्टच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एकदम पद्धतशीर त्यांनी सांगितले की कशा कशा प्रकारे माधवपुरा म्हणा, kamthi म्हणा, सर्व विषयावर त्यांनी बोललेले आहे की कशा प्रकारे वोट चोरी होत आहे. त्याचे उत्तर म्हणून प्रेस कॉन्फरन्स ह्या देशाच्या इलेक्शन कमिशनने घेतलं. पण ज्या वेळेस प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यावेळेस असं वाटत होतं का हा देशाचा पंतप्रधान नाही, हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे जो सांगत आहे कशा प्रकारे डायव्हर्शन होत आहे म्हणून. त्यांनी जे प्रश्न आम्ही केलेले होते की आम्हाला फुटेज पाहिजे, जे कॅमेरे लागलेले आहे त्याच्यात कायदा आणला या सरकारने आणि पंचेचाळीस दिवसामध्ये फुटेज डिस्ट्रॉय करायचे, डिलीट करण्याचा कायदा आणला. याच्या अगोदर इलेक्शन कमिशन काही चुकीचं करत असेल तर त्याच्यावर एफ आय आर करण्याचे अधिकार सरकारला होते. आपण एफ आय आर करता येत होतो आपल्याला. त्या कायद्यामध्ये त्यांनी बदल केला, इलेक्शन कमिशनवर कोणती एफ आय आर करता येत नाही. दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी कायदा बदलून टाकला. ही सरकार ज्या ज्या वेळेस घाबरते तर त्यावेळेस पळकूट वाटा काढते, कुठेतरी आपल्याला वाचायचे आहे. पण राहुल गांधीजी जे देशाचे नेते आहे त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे की कशा प्रकारे हे देशाला लुटत आहे, कशा प्रकारे ह्या देशाची अवहेलना करत आहे, कशा प्रकारे आपल्या मतांची चोरी करत आहे. वोट चोरी म्हणजे फक्त वोटच्या चोरी नाही आहे, आपल्या अधिकारांची चोरी आहे, आरक्षणची चोरी आहे, रोजगारची चोरी आहे, शिक्षाची चोरी आहे, लोकतंत्राची चोरी आहे आणि युवा बंधू यांच्या सर्व आमच्या भविष्याची चोरी आहे. फक्त वोटमध्ये आपले एक ताकद आहे सरकार बदलण्याची आणि सरकार स्थापन करण्याची, ही ताकद आपल्यापासून हिसकावण्याचे काम ही नालायक सरकार करत आहे. म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, ज्या जबाबदारीने आपण लोकसभेमध्ये वोट टाकलं, विधानसभेमध्ये वोट टाकलं, त्याच जबाबदारीने आपल्याला सर्वांना जागृत व्हायचं आहे की येणाऱ्या ज्या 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 निवडणूक राहील त्या जिद्दीनं आपल्या बूथवर एकही वोट बाहेरचा आला, एकही वोट अनोळखी आला त्याला वोट टाकू देणार नाही. ही प्रण आपल्या सर्वांना इथून घेऊन जायचं आहे. आपण सर्व काँग्रेसला जिवंत ठेवणारे आणि इमानदार नेते आहे, आपण घाबरणारे नाही आहे. जे आज कार्यकर्ता काँग्रेसची इथं आलेला आहे तो घाबरत नाही, तो कुणाला भीत नाही, कुणाला भीक घालत नाही, कोणत्याही लालसेपोटी कुठेही जात नाही. हा इमानदार कार्यकर्ता आहे साहेब आमचा, जो आज कुणाला न घाबरता इथं आलेला आहे. आणि या kamthi विधानसभेमध्ये काँग्रेसची ताकद आर एस एसच्या गळावर, त्याच्या छातावर लाट ठेवून जाणी एवढ्या हजारोच्या भीडनी इथं आलेला आहे. ही ताकद नागपूर जिल्ह्याची आहे, आमच्या सुनील बाबू केदारांची आहे, त्यांच्या नेतृत्वात हा जिल्हा तुम्ही जो जो जबाबदारी द्याल आमच्या जिल्हा परिषदची आमची आहे, इथं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, बाजार समिती ह्या सर्व काँग्रेसच्या आहे. ज्या वेळेस आम्ही दिल्लीमध्ये, मी सांगतो साहेब की नागपूरच्या आम्ही सांसद आहे नागपूर जिल्ह्याच्या, त्यावेळेस तिथले सांसद अचंबित असतात की आप कैसे नागपूर से चुनकर आए, वहाँ तो सी एम है, वहाँ तो गडकरी है. आम्ही त्यावेळेस सांगतो आर एस एस कितनी भी बड़ी हो जाए लेकिन नागपुर में सुनील बाबू की है और उनके नेतृत्व की टक्कर की कोई नहीं है इस जिल्हे में. आणि मग त्यानंतर सांगतो की मी ग्रामपंचायतचा उपसरपंच होतो, मला तिकीट देण्याचं काम केलं आणि ह्या जनतेने भरघोस मताने इतिहास बनवून त्यांनी ऐंशी हजाराच्या वोट वोटांनी मला संसदेमध्ये पाठवला. म्हणून आपल्या सर्वांची मोठी जबाबदारी आहे का आपण की आपण आर एस एसच्या गळामध्ये राहतो आणि आर एस एसला ह्या ह्याच गळामध्ये त्याला गाळण्याचं काम आपल्याला करायचं आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.